तर भारतीय जनता पक्षामध्ये एक निकष लागू करण्यात आला आणि तो म्हणजे 75 वर्षानंतर मार्गदर्शक मंडळात रवानगी होते. नाहीतर त्यांना राज्यपाल मोठ्या मोठ्या नेत्यांना होताना बघितलं. आता देशाचे माननीय पंतप्रधान महोदय येत्या 17 सप्टेंबरला 75 वर्षाचे पूर्ण होते. चांगले, आपल्या देशाचे पंतप्रधान 75 पूर्ण करतायत, चांगली गोष्ट आहे. पण धोक्याची घंटा ही आहे की देशाच्या ज्या राष्ट्रपती आहेत त्या राष्ट्रपतींचा कार्यकाळ 2027 ला संपतोय. आलं दोन गोष्टी लक्षात येते का? महामहिम राष्ट्रपतीजी द्रौपदीजी मुर्मू यांचा कार्यकाळ 2027 ला संपेल. माननीय पंतप्रधान महोदय 25 साली आपल्या वयाची 75 पूर्ण करतील आणि मग रशियामध्ये झालं तसं आपल्याकडं होईल का? या प्रश्नाला गाफिलीत ठेवू नका, या प्रश्नाकडे दुर्लक्ष करू नका. रशियामध्ये काय झालं? रशियामध्ये तिथले आताचे राष्ट्राध्यक्ष पुतीन साहेब आधी पंतप्रधान होते, नंतर ते राष्ट्राध्यक्ष झाले आणि राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी कायदा केला की आता ते 2036 पर्यंत राष्ट्राध्यक्ष राहणार आहेत.